आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
कोपरगाव नागपूर मुंबई महामार्गावरती मद्यधुंद स्कार्पियो चालकाने चांगलाच प्रताप केला असून एका मोटरसायकलला धडक देऊन स्कार्पियो एका हॉटेल स्टॉलमध्ये घुसली. या स्कार्पियोने एका मोटरसायकलला धडक दिली आणि नंतर हॉटेल स्टॉलमध्ये घुसली. या स्कार्पियो धडकेने मोटरसायकलवरील महिला मयत झाली असून अन्य जखमी झाले आहेत व स्टॉल हॉटेलचे भरपूर नुकसान झाले आहे. सदर घटना ही सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. या घटनेमध्ये सुनंदा सुदाम साबळे, वय वर्ष 63, राहणार सौतर, तालुका कोपरगाव ही महिला मयत झाली आहे. तसेच हिराबाई वसंतराव साबळे, सुदाम काशीनाथ साबळे हे दोन्हीही राहणार संवत्सर, तालुका कोपरगाव हे जखमी झाले आहेत. यांच्यावर खासगी रुग्णालयात उपचार चालू आहेत. या अपघातात हॉटेल मालक आकाश विलास गोंदकर यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कोपरगाव शहर पोलिसांनी वाहन चालकास ताब्यात घेऊन त्याच्यावर गुन्हे दाखल केले आहेत. पुढील तपास पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहेत. बागलाण वृत्तांतसाठी माधव नेहे.